पूर्ण भयानक.
चला
माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. कशा माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर संध्याकाळ झाले मित्रांनो आणि कोंबडी आरडूक लागले, कारण काय आतमध्ये होते आणि अचानक येऊन बसलो तर कोंबड्यांचा बोंबाट चालू झाला आहे. तर मित्रांनो प्लॅनिंग केला असा भन्नाट असा मस्तपैकी भरपूर दिवसानंतरला कौल चिकन करण्याचा. पोरं सर्व येत आहेत चिकन वगैरे घेऊन. तर मस्त प्लॅनिंग होणार आहे. इथं पाठीमागच आमच्या करू, कारण पावसाच्या मुळे कुठं बाहेर जाऊ शकत नाही, तर पाठीमागच्या पडवीमध्ये करू. तर भरपूर मजा येईल मित्रांनो, शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा. तर येतील पोरं आताच थोड्या वेळातच, कारण काय मगाशीच गेले चिकन वगैरे आणायला. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो फायनली चिकन आपलं घेऊन आले, थोडं लेटच झालं आहे. सूरज आणि प्रथमेश गेला होता. प्रथमेश काय रे? तर सोनू आहे, दुसरा प्रथमेश, लवेश आणि सूरज आणि मी. तर आता सूरज मॅग्नेशन करताय, प्रथमेश काय आंघोळ करून गेला वाटतं, तो आंघोळ करून येईल. सूरज कसे मॅग्नेशन करता बघूया. आता आपल्याला छोटीशी पार्टी आपली, फक्त कौल फ्राय करतोय. पाऊस पण बेफाम लागलाय बाहेर, बेफाम पाऊस लागतंय. आधी आपण या फाडून घेऊया आलं लसूण पेस्ट. आणि टाकतो बरोबर. काय रे, का धार नाही का चाकू? जरा का सर. तर मित्रांनो पहिले आपण टाकतोय आलं लसूण पेस्ट, त्यानंतरला नंतर हळद टाकलं सूरज, त्याच्यानंतरला टाकतो हळद. बाहेर पाऊस तर बेफाम लागलाय आणि मजा येते का
मसाला
चिकन मसाला पॅकेट. नॉर्मलच मॅरिनेशन आहे, दही वगैरे काय नाही. छोटीशीच पार्टी आपली, फक्त आपण पावसाची मजा घेतोय प्लस कौल चिकन.
मीठ टाकू
हे धर, मीठ टाक, मीठ टाक, धर. जास्त मीठ नको, नाही खारट होत. बस झालं ना?
टाक थोडा थोडा टाक.
वडापावचा अंदाज आहे रे.
बस झाला.
बाकी काही नाही.
तर आपला प्रॉपर मॅग्नेशन झालेला आहे, रेडी मस्तपैकी. आता कौल फ्राय करायचं आहे. थोडीशी चटणी टाक सुरज, धर
अरे थांब जरा.
सुरज धर तुझी.
अरे टाकला नाही त्यानं.
टाकला, पाऊस पडतोय ना, तुमका लावते वा लाख.
प्रथमेश लय राहला मग. हा पाऊस पडताय म्हणून काय घरात राहला की काय गरम पाणी करताय वाटतं, म्हणून त्याका लेट झाला असत. जिथं आपण नाणी बोलतो ना, त्या नाणीच्या चुलीत आम्ही बनवतो आहोत. जिथं गरम पाणी करतो त्या चुलीवर कौल ठेवून मस्तपैकी कौल प्यायचा. पावसाचा आवाज येतच असत, मजबूत पाऊस लागताय. हा बघ, पूर्ण भयानक भयानक पाऊस लागतोय.
नाही करू नाही
व्हॉट्सअपचा पासवर्ड काय आहे? तर मित्रांनो इथं आता आपला कौल ठेवलाय मस्तपैकी. सुका कौल आहे, पावसात सुका भेटलेला आम्हाला कौल, कारण पाठीमागे हाणली होती कौलं, ती ठेवलेली, त्यातला एक उडवला गपचूप. मस्त इस्तीव पण झालाय. आता मस्तपैकी होणार आहे कौल चिकन. आपलं मॅग्नेशन पण रेडी आहे आपला. आता तेल टाकू आणि तेलावर सूरजच कुक आहे आपला. सूरज ये चल. कौल पण कसा चकाचक केला वा मस्तपैकी. तापला रे, जास्त तापू नको, फुटला तर वा लागला होय.
नाही फुटत रे.
काय नाही फुटत, फुटतं आता.
तुम्ही सांगते डबल.
तर चुलीत भाजू झाला.
सोयेत टाकायचा.
तर आपले दोन कुक झालेत रेडी, सूरज आणि सोनू. तर टाकतायत, पहिले तेल टाकून घेतोय आपण त्याच्यावर मस्तपैकी. आणि तेलसाठी काय वापरताय घामणं नाही बनवतोय, कांद्याक सुरी लावून हे केला नाही, म्हणजे कसं तेल प्रॉपर सगळीकडे लागेल. पहिला पहिला काय तेल जास्त खेचून घेणारच, कारण काय तो सुका आहे ना, त्यामुळं. पहिला नाही.
जवळजवळ ठेव.
हे बघा मस्त.
उद्घाटन केला नाही पण इस्तो नाही भेटत आहे.
तो कसं आहे? सगळाच आहे इकडं, त्या मडका तिकडं आहे. ह्या काय तर मित्रांनो तुमका माहीतच असत, पाटा आहे पाटा. तर मित्रांनो आपण फर्स्ट टाइम आता टाकलाय कौलावर, एका साईडचं झालंय फ्राय. इस्ते भरपूर झाला वाटतं सोन्या.
चंपक
त्याका थोडा थोडा परतून घेतो, त्याला थोडा त्याला परतून घेतोय.
पत्र तापला असता याचा सोन्या गाणी कसा भरला कोणाक ठाऊक. आणि आज दोन वाका खराब केले.
कधी?
मागे एकदा केला होता त्याचा.
वाकड्यात मुतलं की.
नाही मेल्या, उलट्या वय मेल्या त्या संदीपाच्या बायकोन बरोबर भाजलेला रे. आणि हिनं कसं काय वेगळं.
पोरांबरोबर राहून ना मित्रांनो खरंच मजा येत आहे. स्टोरी ऐकू एक एक.
तेल टाकतो परत ना.
त्याच्यात जरा तेल टाकत जा. हे बघा मस्तपैकी इकडं थोडं थोडं शिजलंय आता.
चलत पण नाही.
इकडे ह्या मेलच लागतच नाही दग या साईडला.
मध्ये मध्ये ठेव ना तू, मग थोडं थोडं मध्ये मध्ये ठेव.
मी तुला सांगते मेरिक बिरिक घेऊ नको.
नाही नाही, ते वाटलं असं असं ठेव सूरज, ते लागणार बरोबर.
हा नको नको, तसं बरोबर आहे ते.
पण तू फिरणारी गाडी करतोस तू. काय करायचं तुमचा?
मीच कसा होतो तरी तुला
बेल्टी टाक नको रे. हाय तर पण कळायला हवाय आमका.
जाळशा बिळशा लावशा वा.
आवाज फुटला की सगळ्यांची तकलीफ.
जास्त नको कौल कवाल फुटला तर वांदे करशील.
काय फुटवलं तसा?
नाही फुटत.
आणि पण
आम्ही पाठीमागं केलेलं ना.
पाठीमागं काय पसारा आहे त्या बघ मित्रांनो, पाठीमागं भरपूर पसारा आहे. गावी हे असंच असतं. इथं ड्रम पाठीमागे त्या प्लॅस्टिकच्या मध्ये ड्रम आहे, त्यात आम्ही काय ठेवतो नाचणी. आणि इकडे सगळ्या पिशव्या लागलेल्या आहेत, लटकलेल्या आहे, चटका बांधलेला आहे.
नाचणी नाही त्याच्या.
आणि आमचे न्हाणीची ही जागा आहे, म्हणजे तरी आम्ही काय करतो, पाणी तापवतो.
घाण घाण असं बोटी ठेवलेली.
धरून आल्यावर काढलेले.
भरपूर मजा येते, भयानक अनुभव आहे. कारण काय सर्व जेव्हा पोरं आम्ही एकत्र असतो ना तर अशीच मजा येते. भरपूर गावचे पहिले पहिले केलेल्या पार्ट्या सगळ्या आता आठवतात.
त्यातून धरून बसलो काय
आणि प्रथमेशचा आज बड्डे आहे, तर हॅपी बर्थडे माझ्याकडून आणि आमच्या फॅमिलीकडून सुद्धा.
त्याच्याकडून त्याला पार्टी आहे, त्याच्याकडून आम्हाला पार्टी दिलेली आहे गेल्या वर्षीची यंदा.
प्रथमेशकडनं पार्टी आहे <laughs> तर 2 वर्ष देताच आहे पार्टी. नाही रे, मजा येते भरपूर. बघा मस्तपैकी धगाच्या इथं कौल चिकन, मित्रमंडळी, आणि बाहेर पडतोय बेफाम पाऊस,
3 वर्ष झाली वाटतं
फुल धमाल. आमचा मेन माणूस आलाय प्रथमेश पालकर, बिग स्पॉन्सर, स्पॉन्सर आहे आमचा.
आचारी.
आचारी.
आचारी, आचारी पुजारी सगळा.
आणि कर्मचारी माझ्याला पण आहे व्हिडिओ चालू. काय तर लॉक रे
मस्त आता ड्राय झालं ना सोने, चांगलं झालं. हे बघा असे फ्राय झाले पाहिजे चांगल्यापैकी.
तुटणार बिटणार नाही.
फ्लॅश आहे रे.
चमचा टाकता काय करू उचलू?
तर मित्रांनो आता फर्स्ट राऊंड आहे, तो काढतोय.
सांगून पण येऊया. मग ते का सांगून पण येऊया
मस्त फ्लेवर आलाय बघा.
फोन लाव, फोन लाव घरात.
हो ते नाही वाट गाडी घेऊन जाईन खालच्या आंबे का बाई चांगली
डायरेक्ट डिश घेऊन काढ ना सरळ सूरज, खाली डिश लाव ना तिथं.
काय काय काय
खाली ती चवळीची पानं चांगली नाही ना, बाई
खय
हा तिथं लाव, हा तिथं लाव,
जवळ आंबे द्या.
एवढ्या लांब कोण मरू
आणि एक एक काढ ना सरळ.
पडत नाही.
नाही पण ना सगळी काढ, झाले आता ती.
होय रे, सगळे हा आपल्या घरा मामाच्या घराच्या समोर.
तर मित्रांनो दुसरा राऊंड इकडे टाकलाय आणि पोरांनी इथं
वास काय वास नंतर घे. अरे
एक एक उडवला नाही आहे.
टेस्ट करताय. एक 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 बुडवल्याने भुसकाट आहे.
शिजलाय.
शिजलाय का बघ.
मित्रांनो, आपण आता एक एक घेतलेला आहे, सर्वांनी घेतलाय.
लवेची एक्सप्रेस आहे, चांगलं आहे,
आपल्याला मस्त लागतं रे.
कसं लागतंय बघूया.
चांगलं रे,
कडा.
एक नंबर आहे.
भारी भारी.
पहिला राऊंड तर मस्त आलेला आहे.
कडक. माका तरी ठेवलाच ना आता मी बघ.
याच्याकडे लक्ष द्या वय, नाही या जळून जाय.
तुम्ही ताट 2 माणसं ठेवलेली कशा तुमका
होय.
हा आचारी नको थांब राहून देत.
समाधी परता नको रे बाबा.
तर मी खाऊन बघतो कसा आहे तर यावा मित्रांनो खाऊ कौल फ्राय.
आता मॉब लय झाला. आता लास्ट जेवण घरात जाताना.
मस्त झालं ते.
हा हो
जेव घेऊ तेव्हा फक्त करूया आणि जेवण झालं ते.
मस्त कांदा बिंदा भाजून कट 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 कापायचा.
हे थंडा बिंडा काय आणलंस की? अरे थंडी पायाक लागला.
मजा आली.
एक नंबर मित्रांनो, खरं एक नंबर आहे.
जरा बबलू मोबाईल दे, मोबाईल दे रे बबलू.
मस्त शिजलंय बघा. हा थोडा थोडा जो करपलाय ना, त्याच्यामुळे टेस्ट अजून चांगली येते.
आपण अजून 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 करपूया, सकाळपर्यंत राहूया, करपवतच राहूया आणि काय.
<laughs> तर म्हणतो अजून अजून करपूया, तर कोळसा करून टाका आणि खावा.
काय म्हणत चुलीत भाजून खावा.
हे बघा मित्रांनो, मस्त असं शिजलं आणि
बघा. आता कोळसा लागला सूरज, तवा तापला या.
बाहेर उतर उतर.
कौल तापलाय.
दुसरी आता खाऊ नका कोणी, आता खाऊ नको, आता ठेवा.
उतराच्या तोंडात भरवायच्या आधी पहिला. या बघा भरले पाडवलं.
पहिला राऊंड.
संपवला सगळ्यांनी, ठेवा म्हणता आता ठेवा.
आता म्हणजे घरात जाऊया.
तुझं मत काय? तुझं मत काय?
पोट भरला, इकडं पोट भरला, दाखव.
पोट भरलेलं दाखव, पोट भरलेलं इकडं. तुझं मत सांगेन ना, काय करूया आता?
मत काय तुझा?
लवेश, मजा आली की नाही पण तुला? मस्त लागला की नाही? झकास. लवेश, तू पण पहिल्यांदा खाल्लं होतं, कसा लागला?
एक नंबर लागला बाबा.
मी झाले चार
तर मित्रांनो, मजा येते आणि थोडं चांगलंच करपलंय ना, करपलं की जरा मजा येते अजून. नाही हे का फिरव ना इकडच्या कॉर्नरला काय ते दोन्ही पण फोन.
सुनाच्या भाजपाचा पाटणं टाकणारा म्हणजे
तर मित्रांनो, फायनल रेडी झाला आणि मोरानी बुचका उडवा सुरू केला नाही आहे.
आता पण घेवा रे.
कसा आलाय प्रथमेश?
मस्त.
भारी भारी.
लवेश?
भारी झाला, ओमकार पेक्षा भारी.
सोनू?
एक नंबर.
तर आता आपण पण बघूया खाऊन. मित्रांनो, या खायला तुम्ही सर्वांनी, सगळ्यांनी सांगा रे यावा म्हणून.
तेव्हा सगळ्यांनी.
येवा.
आलं तर काय बनवणार?
तर हे बघा मित्रांनो, या खायला. पाणी नको त्यांका, याची भूक लागली. एक नंबर.
बघतोय मी.
जगला.
स्प्रिंग तुटली आहे.
स्प्रिंगला नटत नव्हतं काय तुटत.
हडकू टाकू इकडं टाकतो हडकू का.
तर मित्रांनो, उडवला आणि भुसकाड आहे सगळा. शाप काय त्याल पण ठेवला नाही, एवढा एवढा भुसकाड उडवला नाही आहे. तर खरंच मित्रांनो मजा आली, भरपूर दिवसानंतरला भेटलो होतो, तर भरपूर मजा आली आणि फार पाऊस लागला होता, त्याच्यामुळे अचानक असा प्लॅन छोटासा झाला होता. तर भरपूर मजा केला आणि जसा मनाक वाटला होता तसा मनाच्या पेक्षा चांगला झाला. तर मजा आली की नाही प्रथमेश?
मजा आली, मजा आली, भरपूर मजा आली.
सोन्या? प्रथमेश, सूरज, तर हे बाकी मी आणि लवेशनीच खाल्ला होता आणि बाकी सगळे फर्स्ट टाईमवालेच होते.
3 किलो मटण.
तर भरपूर धमाल केल्याने आणि भरपूर मजा आली. आणि अशी जेव्हा पोरं एकत्र असतात तेव्हा भरपूर मजा येते, भरपूर धमाल येते मित्रांनो. अशाच पार्ट्या आम्ही जेव्हा जेव्हा एकत्र असतो ना तेव्हा करत असतो आणि करतो. तर मित्रांनो, आता हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत bye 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 bye.
Bye bye.
Bye पडलेला.